नमस्कार, माझी नाही दादा. नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झाली आहे सव्वीस जुलै दोन हजार चोवीस, संध्याकाळचे सात वाजलेले आहेत. आपण आलेलो आहे शेतकरी कंपनीमध्ये. आजचे संध्याकाळचे बाजारभाव जाणून घेऊयात, काय भाव झालेले आहेत ते. कोबीची आवक पाहू शकता. दादा नमस्कार, काय आणलं होतं आज?
कोबी.
कोबी. कोणती दादा? ही का? ही का? काय भाव गेला दादा ही? बघू लेबल. अठराशे पंचवीस रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी? व्हेरायटी नाही माहित का? ठीक आहे. अशा प्रकारचा माल मित्रांनो पाहू शकता. दादा नमस्कार, काय आणलं होतं आज? काय भाव गेला दादा? बघू शकतो लेबल. दोन हजार रुपये क्विंटल शेतकरी कंपनीमध्ये. दादा व्हेरायटी माहित आहे का? व्हेरायटी माहित आहे का?
विदेशी.
विदेशी नवीन आहे का? अच्छा, दोन हजार रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला तुम्ही आज? आणि हलके माल काय भाव गेले? हा, तेराशे. ठीक आहे, धन्यवाद दादा. एकदा गावाचं नाव सांगा ना आपलं. चापटगाव, तालुका सिन्नर. धन्यवाद. दादा नमस्कार, काय भाव गेले कोबी आज?
पाच रुपये गेले.
कोणती माल दाखवा ना. हा का?
हा
अशा प्रकारचा माल मित्रांनो पाचशे रुपये रुपये क्विंटल गेलेला आहे.
हा, मागे वर्षी माझे वीस रुपये जायचा आज माल.
हाच माल ना? हा, तेव्हा चार हजारापर्यंत भाव होते, आज दोन हजारापर्यंत आहेत.
हा ना. अहो, नाही ना, आम्हाला काय
नाही, चांगल्या मालाचा आहे ना. नाही, एक मिनिट, मी पाचशे रुपये गेले ना. अशा प्रकारचा माल मित्रांनो पाहू शकता, पाचशे रुपये क्विंटल गेले. पाचशे रुपये क्विंटल जाण्यामागे कारण काय? काय काहीतरी सांगितलं असेल ना, खराब माल आहे, ओला आहे,
अहो, असं काय, पाऊस चालूच राहतो, पाऊस केव्हा पडणार, निसर्ग आहे, काही प्रॉब्लेम नाही.
मालामध्ये काही प्रॉब्लेम आहे? काहीच नाही. व्यापारी कमी होते तेव्हा,
व्यापारी कधी बी ना मग
आणि आवक थोडी आज जास्त आहे ना.
जास्त आहे, त्यामुळं बाजार कमी झाला.
ठीक आहे, धन्यवाद दादा. आज काय घेवडा आणला होता का?
हा हा, बहात्तर.
काय भाव गेला तुमचं? सात हजार दोनशे रुपये क्विंटल. व्हेरायटी सांगा ना मामा आम्हाला, माहित आहे का?
याची हे कावेरी.
कावेरी व्हेरायटी.
हा.
कुठे पहिलाच कुठं आहे का?
दुसरा.
दुसरा कुठं आहे ना? ठीक आहे, धन्यवाद. याच्यावरती पण भाव ऐकला का? तुमचा एक नंबर आहे.
नाही, एकच आपलंच झालं.
ठीक आहे, धन्यवाद.
बहात्तर.
बहात्तर ना? ठीक आहे. गावाचं नाव सांगा एकदा.
बरकडे.
तालुका, जिल्हा.
इंदोरी.
धन्यवाद.
ज्ञानेश्वर भगत ना?
हो दादा. दादा नमस्कार. काय भाव केला घेवडा?
सत्तेचाळीस.
माल पाहू शकतो का? हा एकच आहे का? अच्छा, हा अशा प्रकारचा सत्तेचाळीस रुपये. कल्याणी व्हरायटी चार हजार सातशे रुपये क्विंटल. कमीत कमी भाव कुठपर्यंत आहे? हलके माल
हलके माल तरी चार हजारच्या आसपास.
चार हजाराचे पुढे. हो नमस्कार. काय भाव गेला घेवडा?
एवढा एकोणसत्तर
सहा हजार नऊशे असा भाव पाहिजे आहे ना? ठीक आहे, धन्यवाद दादा. मामा नव्हतेच ना? नव्हतेच का? एकदा भाव सांगा, काय भाव गेले? चौतीसशे. तुमचे काय भाव गेले?
आमची गेली एकेचाळीस.
एकेचाळीस, चार हजार शंभर रुपये क्विंटल. कोणती दादा व्हरायटी? नव्हतेच.
नऊशे नऊशे.
ओके, धन्यवाद दादा. दादा काय भाव गेली मिरची?
चाळीस.
चार हजार. ही कोणती तलवार आहे का? कोणती तलवार? धन्यवाद दादा. अं, दादा नमस्कार. आज अद्रकची भाव सांगू शकता आम्हाला काय झालेले? तेरा हजार, चौदा हजार. चांगला माल. ठीक आहे. अजून काय सांगाल? आज आवक अं, जास्त आहे का कमी आहे मार्केटमध्ये? जास्त आहे ना? ठीक आहे, धन्यवाद दादा. बाबा काय भाव गेला कुरमुरा? बाबा काय भाव गेला?
या मालूम मेरे को.
नाही माहिती कोणाचं, तुमचं आहे का? तुमचं आहे दादा? काय भाव गेला? काय झाले बघ?
सत्तेचाळीस.
एक मिनिट हा, चार हजार सातशे रुपये क्विंटल मित्रांनो कुरमुरा वाल. धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता, चार हजार सातशे रुपये क्विंटल. हे काय, हे कशाचं लेबल आहे? माल पापडी का? कुरमुरा. हा कुठं आहे? हा पण कुरमुरा वाल. अच्छा, चार हजार पाचशे.
हॅलो.
चार हजार पाचशे अशा प्रकारचा माल आहे. काय भाव गेले काका? हा किती गेली?
पाच हजार शंभर.
एकावन्न. पाच हजार शंभर. चांगलं आहे मित्रांनो. अशा प्रकारची वालपापडी आहे, पाहू शकता. अशा प्रकारची वालपापडी केलेली आहे. ही दादा काय भाव गेली? सत्तेचाळीस. धन्यवाद दादा. चार हजार सातशे रुपये क्विंटल.
अशा प्रकारची कोथिंबीर आहे मित्रांनो, चायना कोथिंबीर ही गेलेली आठशे रुपये शेकडा. दादा व्हेरायटी कोणती? जे के. आठशे रुपये शेकडा, एक किलो पर्यंत जोडी. या मालात काहीच प्रॉब्लेम नाही ना. बाराशे पंच्याहत्तर रुपये शेकडा मित्रांनो, अशा प्रकारची कोथिंबीर आहे. व्हेरायटी कोणती दादा? व्हेरायटी अशोका, बाराशे पंच्याहत्तर रुपये शेकडा.
बारा वाजा.
<laughs> तेराशे गेले ना मित्रांनो, तेराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल आहे. माती लागलेली आहे, चायना कोथिंबीर, एक किलो पर्यंत जोडी आहे. काहीतरी शेतकरी आनंदी आहेत. <laughs> कोणती व्हेरायटी म्हटले?
मालम.
मालव, मालव प्लस.
हा मालम.
काय भाव दिला ताई?
एकोणावीसशे पाच रुपये.
एकोणीसशे पाच रुपये शेकडा.
हा
ठीक आहे, एकोणीसशे पाच रुपये शेकडा. जास्तीत जास्त दादा भाव कुठपर्यंत ऐकले आज
भाव दोन सव्वा चायनामध्ये दोन सव्वा दोन पर्यंत आहे.
चायनामध्ये? दोन हजार रुपये शेकडा.
हा
आणि गावठी कोथिंबीर काही ऐकलं
गावठी कुठे बघितली नाही.
नाही? बघितलं ना. एकदा गावाचं नाव सांगा ना आपलं.
तर मानोरी, तालुका येवला, नाशिक.
ठीक आहे, जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा. येवल्यावरून आले लगेच भावा, तुम्ही कशा आले? अशा प्रकारची कोथिंबीर आहे मित्रांनो. दादा कोणती व्हेरायटी? हा कोणती व्हेरायटी?
आपली गावठी.
गावठी. काय भाव गेला दादा? चार हजार.
आणि एक माल तिकडे सात हजार रुपये गेलाय.
एक थोडं तिथे उभे राहा दादा, म्हणजे पूर्ण असं घेता येईल आपल्याला. आज किती किती कोथिंबीर आणली, किती जुडी आणल्या?
असे.
पाचशे जुडी. अशा प्रकारचा माल मित्रांनो पाहू शकता.
आणि त्या दुसऱ्या आडमध्ये आमची सात हजार गेली एक माल.
अच्छा अच्छा, म्हणजे याचे भाव कुठपर्यंत झाले? सात हजार पण आहे का हाच माल? चार हजार पण गेला. धन्यवाद दादा.
आता माल आला म्हणून एक नंबर कोथिंबीर एक चार हजार रुपये गेली.
हा.
चार हजार गावठी.
माल भारी.
अच्छा अच्छा. मित्रांनो अशा प्रकारची मेथी आहे, पाहू शकता. एक किलो पर्यंत जुडी आहे. दादा किती गेली? काय भाव गेली?
पंधराशे.
पंधराशे रुपये. पंधराशे रुपये शेकडा. आठशे नऊशे ग्राम जुडी आहे, पंधराशे रुपये शेकडा. मित्रांनो अशा प्रकारची मेथी आहे, पाहू शकता. जुडी मोठी आहे, बाराशे ग्राम. अशा प्रकारची मेथी गेलेली आहे सतराशे रुपये शेकडा. ही एक किलो पर्यंत जुडी आहे. माती लागलेली आहे पण माल चांगला आहे. म्हणजे सतराशे रुपये शेकडा. मित्रांनो अशा प्रकारची मेथी आहे.
मामा, काय भाव गेली सांगा, तोंडी सांगा ना.
अठरा पाच.
अठराशे पाच.
अठराशे पाच.
अठराशे पाच. चांगला. अजून कुठपर्यंत भाव ऐकले मेथीचे? मेथीचे भाव कुठपर्यंत ऐकले?
काय दोन आठ दहा हजार.
कमीत कमी
कमीत कमी अठराशे एकोणीसशे.
दीड हजाराच्या पुढेच आहे.
हो.
चांगला माल. ठीक, धन्यवाद.
पाहिलं नाही.
एक मिनिट आता. अठराशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी आहे मित्रांनो, एक किलो पर्यंत जुडी आहे. मित्रांनो, अशा प्रकारची शेकडा आहे. माल पाहू शकता, एक हजार रुपये शेकडा, एक हजार रुपये शेकडा.
काय भाव झालेला?
मित्रांनो, शेपू पाहू शकता, एक नंबर माल आहे. दादा नमस्कार, काय नाही बघा आज किती जुड्या आणल्या दादा?
शेपू शेपू सहाशे.
सहाशे जुड्या, एकदम भारी. आता एवढा माल काढायला तुम्हाला किती मजूर लागला?
दहा मजूर होते.
दहा मजूर. किती खर्च आला?
दहा मजूर तीनशे रुपये होते.
काय भाव गेला दादा आज?
काय दोन हजार वीस.
दोन हजार वीस म्हणजे दोन हजार रुपये शेकडा जवळपास. परवडतो दादा?
नाही परवडत आता, काही नाही.
किती भाव, किती भावाची तुम्हाला अपेक्षा आहे?
द्यायला ते चार हजार पाच हजार.
चार हजार तरी पाहिजेत. ठीक आहे, धन्यवाद दादा. त्यांना चार हजार तरी भाव पाहिजे मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे, सुपर क्वालिटी. आज आणि काल पण आणली होती का?
नाही, काल नव्हते.
त्याच्या आधी कधी आणली?
नाही, आणखी नाही.
आता पहिलाच वेळ आहे ना?
पहिला दिवस होता.
एकदा गावाचं नाव सांगा ना.
सागर.
तालुका, जिल्हा नाशिक.
सिन्नर.
धन्यवाद. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, दोन हजार वीस रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू आहे. एक किलो पर्यंत जुडी आहे.
दोन किलो.
हा, एक किलो.